पिंपरी चिंचवड शहरात सत्ता बदलणार का? नमस्कार, लोकन्याय न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. मी सूरज. आपण पाहत आहात विशेष भाग पिंपरी चिंचवडचा सत्ता संग्राम दोन हजार सव्वीस आणि आज आपण चर्चा करणार आहोत पिंपरी चिंचवड शहरात सत्ता बदलणार का की ही फक्त राजकीय हवा आहे. चला तर मग वस्तुस्थितीकडे पाहूया. पिंपरी चिंचवड महानगरपालिका गेली अनेक वर्षे राष्ट्रवादी काँग्रेसच्या सत्तेखाली होती. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी शहराचा विकास केला. त्याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुद्धा शहर विकासामध्ये महत्वाची भूमिका निभावली. मूर्त्यांच्या घोटाळ्यामुळे राष्ट्रवादी पार्टीला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवरील सत्ता गमवावी लागली. सत्ता पालट होऊन दोन हजार सतरा मध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आली. सुरुवातीला भोसरी मतदारसंघातील दोन महापौर झाले, त्यांच्यावरही भ्रष्टाचाराचे आरोप झाले. त्यानंतर महापौर म्हणून चिंचवड मतदारसंघातील माई ढोरे यांना संधी भेटली. त्यांच्या कार्यकाळात कोरोना महामारीची साथ आली, त्यामध्येही त्यांनी जीवाची पर्वा न करता काम केलं. महानगरपालिकेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीचा स्थायी समिती सभापती लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडला. राष्ट्रवादी असो वा भाजपा, दोन्हीही कार्यकाळात भ्रष्टाचार झाला, याला कोणीही नाकारू शकत नाही. परंतु आज इतके वर्ष झाले शहरातील प्रश्न जैसे थेच आहे. नुकतीच पत्रकार परिषद घेऊन अजितदादा यांनी भारतीय जनता पार्टीवर भ्रष्टाचाराचे आरोप केले, परंतु स्थानिक भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी अजूनही प्रत्युत्तर दिलेलं नाही. भाजपाचे रवींद्र चव्हाण शहरात आले, परंतु त्यांनीही मुद्देसूद उत्तरे देता आली नाहीत. उमेदवारीमुळे अनेक जण नाराज झाले असून अनेकांनी अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. पक्षांतर्गत नाराजी, इच्छुक उमेदवारांमध्ये बंडखोरी, नवीन राजकीय घडामोडींची चर्चा बघण्यासारखी आहे. परंतु सर्वात महत्वाचं म्हणजे पिंपरी चिंचवडच्या मतदारांमध्ये वाढलेल्या अस्वस्थतेचे काय? रस्ते, पाणी, कचरा, भ्रष्टाचार, महिला सुरक्षितता, कामगारांचे प्रश्न या मुद्द्यावरून नागरिक नाराज असल्याचं स्पष्टपणे जाणवतंय. भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक नेत्यांनी एकशे अठ्ठावीस पैकी एकशे पंचवीस जागा जिंकणार असल्याचे जाहीर केले असून तिकडे अजितदादा म्हणतात तीन जागा तरी कशासाठी ठेवता. गेल्या काही आठवड्यात अनेक नेत्यांनी पक्ष बदलले, काहींनी स्वातंत्र्य चूल मांडली, तर काही नव्या आघाड्या उभ्या करत आहेत. वंचित, अपक्ष, स्थानिक संघटना आणि काही बंडखोर नेते हे पारंपरिक राजकारणाला आव्हान देत आहेत. यामुळे एक प्रश्न उभा राहतो, यावेळी जनतेचा कौल वेगळा असेल का? सत्ता बदलेल की नाही हे निकाल सांगतील. मात्र एवढं नक्की आहे, यावेळी निवडणूक फक्त पक्षांची नाही तर विश्वासांची असणार आहे. जनता कोणावर विश्वास ठेवते हे महत्वाचं ठरणार असून पिंपरी चिंचवड शहरात सत्ता बदलणार का याचं उत्तर एकच असेल, सत्ता बदलण्याची संभावना प्रचंड आहे, पण अंतिम निर्णय जनतेच्या हातात आहे. आपण फक्त हे लक्षात ठेवूया, लोकशाहीत राजा जनता असते. जनतेने भ्रष्टाचार, घराणेशाही व शहराच्या विकासाच्या दृष्टीने मतदान केले पाहिजे, तेव्हाच कुठेतरी बदल घडेल. हा बदल पिंपरी चिंचवड जे मतदार आहेत ते घडवतील एवढं मात्र नक्की. शेवटी आपण अपेक्षा करूया चांगल्या राजकारण्यांना पिंपरी चिंचवडकर निवडून देतील. आपण बघत होतात पिंपरी चिंचवडचा सत्ता संग्राम दोन हजार सव्वीस आणि मी सूरज. धन्यवाद.